सावित्री प्रौढ शिक्षण संस्थेच्या वतीने मोफत दंत चिकित्सा शिबिराचे आयोजन. माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी केले आयोजकांचे कौतुक. खोपोली शहरात अनेकदा सामाजिक संस्थामार्फत विविध आरोग्य तपासणी शिबिरांचे आयोजन ठेवण्यात आले आहे, परंतु पहिल्यांदाच सावित्री प्रौढ शिक्षण संस्थेच्या माध्यमातून नागरिकांसाठी मोफत दंत चिकित्सा शिबिराचे आयोजन उत्तम प्रकारे करण्यात आले असल्याने माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी सर्व आयोजकांचे कौतुक केले. गुरुवार दिनांक ऑक्टोबर तीस रोजी खोपोली शास्त्रीनगर येथील ज्येष्ठ नागरिक सभागृह, तळमजला या ठिकाणी सावित्री प्रौढ शिक्षण संस्था, एम जी एम दंत महाविद्यालय रुग्णालय कामोठे, नवी मुंबई व खोपोली नगर परिषद, दीनदयाळ अंत्योदय योजना, तेजस्विनी शहर स्तर संघ खोपोली यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील सर्व थरातील नागरिकांसाठी मोफत दंत चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सावित्री प्रौढ शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा सावित्री नीरज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील मोफत शिबिराचे आयोजन ठेवण्यात आले असून शिबिराचा लाभ एकशे चौदा लोकांनी घेतला असून शिबिराला भेट देण्यासाठी आलेले खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी उपस्थित सर्व आयोजकांचे व डॉक्टरांचे कौतुक केले. यावेळी सहज सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष शेखर जांभळे, खोपोली नगर परिषदेचे कर अधिकारी गौतम भगळे, दंत महाविद्यालय कामोठे नवी मुंबई संयोजक रोहन कांबळे, डॉक्टर अक्षदा कापसे, डॉक्टर देवश्री कांबळे, डॉक्टर शांतनू कुरळे, शहर अभियान व्यवस्थापक पंकज खोत, तेजस्विनी शहर स्तर संघाच्या सचिव किरण गायकवाड, उपाध्यक्ष लता कदम, संघटक सविता जाधव, रश्मिता तुपे, भाजपाचे संघटक हेमंत नांदे, डॉक्टर हर्षल नीरज जाधव, सावित्री प्रौढ शिक्षण संस्थेच्या रामा मोरे, नंदा जाधव, सखुबाई गायकवाड व अन्य मान्यवर मोठ्या उपस्थित होते. यावेळी दंत चिकित्सा शिबिराला उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचे व शिबिराचे लाभ घेतलेल्या शेकडो नागरिकांचे आभार सावित्री प्रौढ शिक्षण संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सावित्री नीरज जाधव यांनी मानले.